आवरिली वासना.
आता नारायणा दुसरिया पासुनी.
परिहे अनावर आवरिता आवडी.
पुरोहिती देत नाही.
परिहे अनावर आवरिता आवडी. परिहे अनावर आवरिता आवडी. तुझ सवे आम्ही अनुसरलो अबळा.
अंगी गळा राहो ऐरीन देऊ.
सासुरवासा भीतो जीव ओढे तुझ पाशी.
आता तोही दिशी लज्जा राखे आमुची.
न कळता संग झाला सहज खेळता.
प्रवर्तली चिंता मागे याची आवडी.
तुका म्हणे असता जैसे तैसे बरवे.
वचनया भावे वेचुनिया विरटलो.
सासुरवासा भीतो जीव ओढे तुझ पाशी.
आता तोही दिशी लज्जा राखे आमुची.
सासुरवासा भीतो जीव ओढे तुझ पाशी. कामे नेले चित्त नेदी अवलोकू मुख, अवलोकू मुख.
बहु वाटे दुःख भूत पाहे हृदय. बहु वाटे दुःख भूत पाहे हृदय.
कागा सासुरवासी मज केले भगवंता, केले भगवंता.
आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही. आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही.
प्रभातेसी वाटे तुमच्या यावे दर्शना, यावे दर्शना.
येथे नजरे थोडी उरली आहे वासना. येथे नजरे थोडी उरली आहे वासना.
येथे अवघे वाया गेले दिसती सायास, दिसती सायास.
तुका म्हणे नाश दिसे झाल्या तेजाचा. तुका म्हणे नाश दिसे झाल्या तेजाचा.
कागा सासुरवासी मज केले भगवंता, केले भगवंता.
आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही. आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही.
आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया. भाग गेला क्षीण गेला, हा भाग गेला क्षीण गेला.
आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया. भाग गेला क्षीण गेला. भाग गेला क्षीण गेला.
अवघा झाला आनंदू, अवघा झाला आनंदू.
हात गेला शीण गेला अवघा झाला आनंद. हात गेला शीण गेला, हात गेला शीण गेला.
प्रेम रसे बैसली मिठी, प्रेम रसे बैसली मिठी, आवडीलाठी मुखासी, आवडीलाठी मुखासी. तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे, विठ्ठल भोगे खरे माप, विठ्ठल भोगे खरे माप.
हात गेला शीण गेला अवघा झाला आनंद. हात गेला शीण गेला, हात गेला शीण गेला.
जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, मज पामर आहे काय थोरपण, ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळगणे, तुका म्हणे नेणे युक्तीची खोली, मज पामर आहे काय थोरपण. जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, करील तो काय नव्हे महाराज, जयाने घातली मुक्तीची गवांदी, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, करील ते काय नव्हे महाराज. श्री पंढरीशा पतित पावना, अनाथा जीवांचा तुकाज कैवारी, न सांगता कळे अंतरीचे गुज, अळी कर त्याचे करसी समाधान, तुका म्हणे तुची खेळे दोही ठाई, अनाथा जीवांचा तुकाज कैवारी. आगा ये उदारा आगा विश्वंभरा, आगा सर्वोत्तमा आगा कृष्ण रामा,
विश्वजनित्या.
अगा कृपावंता जीवन तू दाता.
सर्व सत्ता घडविया.
अगा सर्व जाणा अगा नारायणा.
करुणावर्षणा चित्त घ्यावे.
तुका म्हणे नाही अधिकार तैसे.
मायापाशी ते निभावे.
अगा सर्वोत्तमा अगा कृष्ण रामा.
मेघश्याम विश्वजनित्या.
ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा.
भय काय जीवा त्याच्या भय काय जीवा.
करिता स्वामी सवे वाद अधिकाधिक आनंद. हे असावा तो धर्म मग साहो जाते वर्म. वदे वागदेवी तुका विठ्ठली गौरवी. करिता स्वामी सवे वाद अधिकाधिक आनंद. आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रयलोकी. देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट. जैसा केला तैसा होय धावे सोय धरोनी. तुका म्हणे असो सुखे गाऊ मुखे विठोबा. देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट. सेवा ते आवडी उच्चारावे नाम. नलगे हालावे चालावे बाहेरी. देवाचीच नामे देवाची येशिरी. तुका म्हणे होय भावेची संतोषी. नलगे हालावे चालावे बाहेरी. नाम गाऊ नाम ध्याऊ नाम विठोबासी वाहू. आम्ही दैवाचे दैवाचे हा दास पंढरी रायाचे. टाळ दिंडी घेऊन हाती विठ्ठल नाम गाऊ प्रीती. नामा म्हणे लाखोली सदा अनंत नामे वाहू गोविंदा.
आम्ही दैवाचे दैवाचे हा दास पंढरी रायाचे.
दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान,
अखंड मुखी नाम तुमचे वर्णावे गुण.
हेची एक तुम्हा देवा मागणे दातारा.
तुमची ते करा माझा भार जाणूनी.
खुंटले जाणीव माझे बोलणे आता,
तैसी करा मनाची चिंता.
तुका म्हणे आता नको देऊ अंतर.
न कळे पुरे काय बोलू विचार.
हेची एक तुम्हा देवा मागणे दातारा, हेची एक तुम्हा देवा मागणे दातारा. वाट पाहे बाही निढळी ठेवून या हात,
पंढरीचे वाटे दृष्टी लागले चित्त.
कै येता देखेन माझा माय बाप.
दिवस एकी धरुनिया माप.
डावा डोळा लवे उजवी स्फुरत से बाहे,
भाव सांगूया
सुख सेज गोड चित्ती नलगे आणिक.
तहान पळाली भूक.
हे तुका म्हणे धन्य ऐसा दिवस तो कोण,
पंढरीचे वाटे येता मूळ देखेन.
कै येता देखेन माझा माय बाप, कै येता देखेन माझा माय बाप. पडिले दूर देशी मज आठवे मानसी,
नको नको हा वियोग कष्ट होणार जीवासी.
दीन तैसी रजनी झाली गे माये.
अवस्था लावूनी गेला अजून का नये.
गरुड वाहना गंभीरा येई गा दातारा,
बाप रखुमा देवी वरा श्री विठ्ठला.
दीन तैसी रजनी झाली गे माये. पंढरीसी जावे ऐसे माझे मनी,
ठाई जननी मेरे देवा.
नलगे त्या विण सुखाचा सोहळा.
लागे मज
तुका म्हणे त्याचे पाहिलिया हो पाय. नलगे त्या विण सुखाचा सोहळा, नलगे त्या विण सुखाचा सोहळा, संपदा सोहळा नावडे मनाला हा. करीते टकळा पंढरीचा, करीते टकळा पंढरीचा. कधी एकादशी आषाढी हे, कधी एकादशी आषाढी हे. त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. मनुराजा एक देह पुरी, पुत्र पौत्र संपन्न भारी. होतो नाही तरी भुललो दिशा, येऊनी मार्ग दाविला सरिसागा हा. सवे घेऊनी चौघे जण, कडे चुकवूनी काटे वन.
पुढे भक्तीने धरिले हाती. धीर केली जी अचपळे होती. केले उपकार सांगू काय, धर्मे त्यांच्या देखिले पाय. होतो पीडित हिंडता गाव, तो येणे अवघा संदेह. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, हरिरंगी नाचे. सुख दुःख समान सकळ जीवांचा कृपाळ, जीवांचा कृपाळ. विषयी विरक्त जया नाही आप पर, नाही आप पर. जाणीव शहाणीव ओझे सांडून या दुरी, सांडून या दुरी. एका जनार्दनी नित्य हरीचे कीर्तन, हरीचे कीर्तन. सुख दुःख समान सकळ जीवांचा कृपाळ, जीवांचा कृपाळ. जया परमार्थाची चाड, धरुनी भजनाची चाड.
वासुदेव नाम घोकी. नाम स्मरता आदरे धराहाची दृढ भावा. दुरी करे आदरे पूजा करे काया वाचा मने. इच्छिले ते पुरवी. कर जोडून विनवितो तुम्हा, नका करू संसार श्रमा, नका गुंतू विषय कामा. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाणा, शतवर्षाची गणना, यामध्ये दुःख यातना. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नलगे तीर्थाचे भ्रमण, नलगे दंडन मुंडण, नलगे पंचाग्नी साधन. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. हेची माझी विनवणी, जोडितो कर हो दोन्ही, शरण एका जनार्दनी. तुम्ही वासुदेव म्हणा अनुदिनी, तुम्ही वासुदेव म्हणा अनुदिनी, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. गुरुवचने फुटली पहाट, तिने मज मार्ग दाविला चोखट गा.
एक बोल सुस्पष्ट बोलावा. संत समागमू धरावा. तेणे ब्रह्मानंद होय आघवा गा. आला शीतळ शांतीचा वारा. फिटला पातकांचा थारा. कळी काळासी धाक दरारा गा. अनुहत वाजती टाळ. अनुभव तन्मय सकळ. नामा म्हणे केशव कृपाळुगा. हा. ज्ञान गिळून गावा गोविंदुगा, ज्ञान गिळून गावा गोविंदुगा, कैसा वासुदेव बोलतो बोल. गावा आत बाहेर हिंडे आळी, देवो देवीची केलीची पळी, चरण नसता वाज धुमाळी. ज्ञानदेवाची कांती सावळी गा, ज्ञानदेवाची कांती सावळी गा, कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल. जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती. जागता जगदेव राखा काही भाव. अवघा क्षेत्रपाळ पूजावा सकळ.
पूजा पत्र काही फलपुष्प तोय. बहुत दिस फेरा आला या नगरा. नका घेऊ भार, धर्म तोची सार. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. तुका मागे दान द्यावेजी अनन्य. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी. पांगूळ झालो देवा, नाही हात न पाय. खेटीता कुंपकाटी, खुंट दरडी न पाहे. हिंडता गव्हाणे.